आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे बेबी कॉर्न मंचुरियनची रेसिपी. रेसिपीला सुरुवात करण्याआधी नमस्कार, मी दीपा, Raang Chaviche ह्या चॅनेलवरती माझ्या खूप खूप स्वागत आहे. मंचुरियन कुणाला आवडत नाही, लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडणारी अशी ही रेसिपी आहे आणि जर ती घरी केली असेल तर ती सोन्याहून पिवळं. चला तर मग ह्या अशा चटपटीत रेसिपीला वेळ न घालवता आपण सुरुवात करू. यासाठी मी येथे 100 ग्रॅम बेबी कॉर्न घेतले आहेत. त्याचे अशा पद्धतीनं मी ते कापून घेत आहे. एका कॉर्नचे साधारण 3 भाग करायचे आणि नंतर प्रत्येक भागाचे 4 भाग झाले पाहिजेत. हे पहा, ह्या पद्धतीने मी इथे आधी करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये मी एक साधारण 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी घालत आहे व हे साधारण 5 मिनिटासाठी झाकून ठेवत आहे. 5 मिनिटानंतर आपण आता हे पाण्यातून काढून घेऊ
व नितळायला ठेवून देऊ. असं केल्याने कॉर्न लगेच तळले जातात.
हे पाण्यातले काढलेले कॉर्न मी दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेत आहे. आता येथे मी आलं लसूण पेस्ट घेतली आहे आणि याच्यामध्ये थोडं मी पाणी घालून ही थोडीशी पातळ करून घेत आहे. असं केल्यामुळं पेस्ट थोडी पातळ होते व कॉर्नला सगळ्या बाजूने लावायला आपल्याला सोपं जातं. हे पहा, मी इथं पत्ती पातळ करून घेत आहे व याच्यामधले साधारण 1 चमचा मी याच्यामध्ये घालत आहे. चवीनुसार मीठ, साधारण येथे मी 4 चमचे कॉर्नफ्लॉवरचे घालत आहे. आणि हे आता आपल्याला चांगलं सगळीकडून लावून घ्यायचं आहे कॉर्नला. हे पहा, पाणी घालायचं नाही आहे. जर आवश्यकता तुम्हाला वाटली तर एखादा चमचा घातला तरी काही हरकत नाही, पण अगदी पातळ वगैरे असं काही करून घ्यायचं नाही आहे. आपल्याला कॉर्न इथं मोकळेच करून घ्यायचे आहेत.
हे पहा, या पद्धतीनं मोकळे झाले पाहिजेत, तुम्ही पाहू शकता. आता कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीनं एक एक करत सोडत घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस हा मोठा असायला हवा आणि तेलही चांगलं कडक तापलेलं असायला हवं. नंतर मंद गॅसवरती आपल्याला हे चांगलं तळून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला कॉर्न सोडल्यानंतर एक 2-3 मिनटं अजिबात त्याला हलवायचं नाही आहे, चांगलं सेट होऊ द्यायचं आणि नंतर मग आपल्याला ते पलटून घ्यायचे आहेत. हे पहा, ह्या पद्धतीने आपण आता पलटून घेऊ आणि थोडंसं असं हलवल्यानंतर ते मोकळे होतात. आपल्याला हे आता चांगले दोन्ही बाजूने चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडासा रंग बदलला गेला, थोडेसे लालसर झाले की आपण ते काढून घेऊ. हे पहा, आता रंग बदलला गेला आहे, चांगले भाजले गेले आहेत. आपण आता हे काढून घेऊ.
मी तुम्हाला इथे हे किती क्रिस्पी झाले आहेत हे आता दाखवते.
कढईमध्ये मी एक 2-3 चमचे आता तेल घालत आहे. तेल गरम झाल्यानंतर एक मोठा चमचा मी इथे लसूण खिसून घेतलेला आहे, तो घालत आहे व तेवढंच आलं खिसून घेतलेलं आहे तेही मी आता घालत आहे. चांगलं आपल्याला वास येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे पहा, छान परतलं गेलं आहे, वास येत आहे. आता याच्यामध्ये एक साधारण मी अर्धा वाटी कांद्याची पात घालत आहे, बारीक चिरलेली. आता हे आपण आता परतून घेऊ.
तुमच्याकडे कांद्याची पात नसेल तर कांदा घातला तरी चालेल.
थोडं परतल्यानंतर, थोडं मऊ झाल्यानंतर याच्यामध्ये मी येथे 1 चमचा सोया सॉस, पाऊण चमचा ग्रीन चिली सॉस व 2 चमचे मी इथे टोमॅटो सॉस घालत आहे आणि एक अर्धा चमचा साखर. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवरचे पाणी घालत आहे.
तेव्हा हे आता आपल्याला सगळं मिळून येईपर्यंत आपल्याला हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. असं थोडं मिळून आलं की याच्यामध्ये आपल्याला हे आता तळलेले कॉर्नर घालायचे आहेत आणि चांगला हलवून एकजीव करून घ्यायचे आहेत.
ही बेबी कॉर्नची रेसिपी अप्रतिम लागते, मुलांना खूप आवडते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि याच्या साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून तुम्ही पाहू शकता.
अगदी हे तळलेले कॉर्न वरून तिखट मीठ चाट मसाला टाकला तरी नुसते खायलासुद्धा खूप छान लागतात. तुम्ही आवर्जून ट्राय करा. आता हे पहा, सगळीकडून आपल्याला आपला सॉस आता लागला गेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपली आता रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.